ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ INDIAआठवले(गट) व वंचित बहुजन आघाडी समस्त बौद्ध समाज पट्टणकोडोली यांनी रास्ता रोको व गाव बंद आंदोलन केलं. परभणी येथे झालेल्या संविधान प्रतिकृतीचा अवमान, पोलिसांच्या मारहाणीत वकिली शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी वडर समाजातील भीम सैनिकांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या पोलीस आणि पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी, यासाठी आज पट्टणकोडोली येथे रास्ता रोको करत गाव बंद आंदोलन करण्यात आलं. यावेळी भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RPI Kolhapur जिल्हा अध्यक्ष IT sale Babaso Kamble यांनी मनोगत व्यक्त केलं. तात्काळ कोम्बिंग ऑपरेशन थांबवून कस्टडीत असणाऱ्या भीम सैनिकांना सोडून द्या. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करा, अन्यथा संपूर्ण राज्यभरातून मंत्रालयावर मोर्चा काढू, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी रमेश जाधव सर यांनी संविधान हे आम्हाला वारसाने भेटलं आहे, पण याचा उपयोग संपूर्ण देश घेतोय. निव्वळ बौद्ध समाजानेच संविधानाचा अवमान झाल्यावर रस्त्यावर उतरायचं का? इतरांनी पण संविधान आपल्या न्याय हक्काचं आहे, आपलं आहे, म्हणून या लढ्यात सहभागी व्हायला पाहिजे, असं मत त्यांनी मांडलं. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे हातकणंगले तालुका उपाध्यक्ष अनिल कांबळे यांनी प्रशासनास खडे बोल सुनावत प्रतिप्रश्न विचारले. खरंच हा गुन्हेगार माथेफिरू आहे का? याच्या पाठीमागे कोणती शक्ती आहे हे तपासलं पाहिजे. मग तो सत्ताधारी असो किंवा विरोधक, या प्रकरणाची CID चौकशी झाली पाहिजे. आतापर्यंत आम्ही शांततेत आंदोलन मोर्चा करत आलोय. दरवेळी असं होईल असं नाही. यापुढे जर असा प्रकार घडला तर आम्ही आक्रमक आंदोलन करू, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी समस्त बौद्ध समाज, मातंग बांधव, संविधानप्रेमी, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यापाऱ्यांनी उद्योगधंदे बंद करून शांततेत गावबंद आंदोलनास पाठिंबा दिला. INDIACHA AWAJ NEWSसाठी चंद्रकांत कांबळे.